नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जर I P C कलम चारशे चारची तरतूद आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, एखादी व्यक्ती मयत असेल आणि त्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये काही जिन्नस असतील, पैसे असतील किंवा महत्त्वाची कागदपत्र असतील, अशा कागदपत्रांचा बेकायदेशीर वापर ती व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याच्या जवळ असणारे म्हणजे नोकर वगैरे त्यांनी त्या पैशाचा किंवा कागदपत्राचा किंवा जिन्साचा जर गैरवापर केला, अप्रामाणिकपणे त्या वस्तूंचा जर गैरवापर केला किंवा त्या वस्तू जर चोरल्या तर अशा व्यक्तींना तीन वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते, तसेच द्रव्यदंडसुद्धा होऊ शकतो. सांगण्याचा उद्देश महत्त्वाचं उदाहरणाचं आहे की एखादी व्यक्ती दुकान चालवत असेल किंवा व्यवसाय चालवत असेल आणि ती व्यक्ती मयत झाली हे त्या नोकराला माहीत असेल, त्या नोकराकडे समजा ठेवा दिलेले पैसे असतील, सोनं असतील, इतर काहीतरी वस्तू असतील ज्या महत्त्वाच्या असतात, अशा पैशाचा जर त्या नोकरानं अपहार केला तर त्या नोकराला तीन वर्षापर्यंत तसेच द्रव्यदंड ही शिक्षा होऊ शकते. सदरचं हे इंडियन पेनल कोड चारशे चार कलम सांगत आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.